नमस्ते मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की हनुमान चालिसाचा जप केल्याने काय फायदा होतो, त्याचे फायदे काय आहेत, हनुमान चालीसा का पठण करावं. तर आज पाहूया हनुमान चालिसाचे फायदे. हनुमान चालिसाशिवाय हनुमानजीची पूजा पूर्ण होत नाही. हनुमान चालीसा ही कविता तुलसीदास यांनी लिहिली आहे. शास्त्रात तिचे महत्त्व खूप आहे. असे म्हणतात की याचा जप केल्याने शक्ती, धैर्य आणि संरक्षण मिळते. एखाद्या व्यक्तीवर कोणतेही संकट आले तर हनुमानाची पूजा करताना हनुमान चालिसाचे पठण करावे, त्याचे सर्व संकट दूर होतात. चला जाणून घेऊया हनुमान चालिसाचे पठण केल्याने कोणते फायदे होतात. शास्त्रानुसार हनुमान चालिसाचे 100 वेळा पठण करावे, परंतु जर तुम्ही हे करू शकत नसाल तर किमान 7, 11 किंवा 21 वेळा पठण करावे. हनुमान चालिसाच्या एका ओळीत या गोष्टीचा उल्लेख आहे. हनुमान चालिसाचा जप करण्याचे फायदे. जर एखाद्या व्यक्तीच्या घरात कौटुंबिक कलह बराच वेळ चालू असेल तर दर मंगळवारी हनुमानजीची पूजा करून हनुमान चालिसाचा पाठ केल्याने कलह दूर होतो. हनुमान चालिसाचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जा संपते आणि भूत प्रेतांच्या सावलीपासून मुक्ती मिळते. रोज हनुमान चालिसाचा पाठ करणाऱ्या लोकांपासून संकटे आणि नकारात्मक ऊर्जा नेहमी दूर राहतात. हनुमानजी सर्वात शक्तिशाली आणि महावीर आहेत. त्यांचे ध्यान केल्याने मनुष्य बलवान होतो आणि शक्तिशाली प्राप्त होते. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. हे पाठ केल्याने माणसाचे आरोग्य सुधारते आणि त्याच्या सर्व वेदनांचा अंत होतो. हनुमानजी विद्वान आणि प्रतिभावान तसेच ज्ञानी आहेत. हनुमान चालिसाचे पठण जे खऱ्या मनाने करतात त्यांना बुद्धी आणि कुशाग्रता प्राप्त होते. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने शरीरात सकारात्मकता येते आणि वाईट विचार नष्ट होतात. ते सतत वाचल्याने तणावाचा काळही संपतो. भगवान हनुमान हे अष्टसिद्धी आणि नवनिधीदाता आहेत. जेव्हा जेव्हा कोणावर आर्थिक संकट येते तेव्हा मनापासून हनुमानजींचे ध्यान करून या चालिसाचा पाठ सुरू करा. हे खूप लवकर फायदे देते. हनुमान चालिसाचे पठण करण्याची योग्य वेळ कोणती? हनुमान चालिसाचे पठण करण्याची उत्तम वेळ पहाटे किंवा संध्याकाळ मानली जाते. पण हे लक्षात ठेवा की हनुमान चालिसाचा पाठ करताना त्यापूर्वी स्नान करून शुद्ध व्हावे. दुसरीकडे जर तुम्ही संध्याकाळी हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर तुमचे हातपाय चांगले धुवा आणि स्वच्छ कपडे घाला आणि नंतर पठण सुरू करा.
तर मित्रांनो, आपण पाहिले हनुमान चालीसा जप करण्याचे फायदे काय काय आहेत. तर आपल्याला हनुमान चालिसाचे पठण 100 वेळा करायचे आहे. जर ते जमत नसेल तर 7 वेळा करा, 11 वेळा करा, नाहीतर 21 वेळा करा. असे नेहमी केल्याने आपल्याला चांगली बुद्धी मिळते, आपल्यावर येणारी संकटे दूर होतात व आपले कोणतेही काम असो ते कधीही थांबणार नाही, कधीही अडणार नाही. तुमचे कामे ते पूर्ण होतील. फक्त तुम्ही हनुमान चालिसाचे जप करा, नेहमी करा. तर असे आपले हे फायदे आहेत. धन्यवाद मित्रांनो, आपण मनःपूर्वक ऐकल्याबद्दल.